कोल्हापुरातील मसूद मालेगाव येथील Namdevrav vhatkar हे नाव तुम्ही ऐकलंय का? नसेल ऐकलं, पण ही छायाचित्र ही तुम्ही नक्की पाहिली असणार. हो, ही व्हिडिओ शूटिंग आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनातील त्यांच्या अंत्ययात्रेतील. तर ज्या दिवशी बाबासाहेबांचा मृत्यू झाला त्या दिवशी Namdevrav vhatkar हे मुंबईतच होते. ही एवढी मोठी बातमी, दलितांचा एवढा मोठा नेता खरं तर भारतीय संविधानाचा शिल्पकार या जगातून जातोय आणि ही घटना आपल्याला चित्रीकरणाच्या माध्यमातून सेव्ह करून ठेवणं ही किती मोठी गरजेची गोष्ट आहे हे Namdevrav व्हटकरांनी हेरलं. पण हे हेरण्यानंतर हे करण्यासाठी त्यांना काय किंमत मोजावी लागली हा इतिहास आपल्या पुढे कधीच आला नाही. आजच्या व्हिडिओत तेच सांगणार आहोत. तर तीन हजार फीट एवढी निगेटिव्ह रीड या व्हिडिओ शूटिंगसाठी लागणार होती, या चित्रीकरणासाठी लागणार होती. आणि Namdevrav व्हटकरांची परिस्थिती अशी नव्हती की दीड ते दोन हजार रुपये खर्च करून ते या सगळ्यांची अरेंजमेंट करतील. तेव्हा त्यांनी पर्याय शोधला, बरेच जणांकडून देणगी घेण्याचा प्रयत्न केला आणि चित्रीकरणाच्या क्षेत्रातील बऱ्याच लोकांना मदत मागितली. पण काहींनी तर हे सांगून नकार दिला की दलितांचा नेता आहे आणि यासाठी आम्ही पैसा का उभारावा. शेवटी निराश होऊन व्हटकरांकडे कुठलाच पर्याय उरला नाही, तर त्यांनी दीड हजार रुपयांना स्वतःचा छापखाना गहाण ठेवला. ही रक्कम त्या काळी फार मोठी रक्कम होती. सावेकडून कॅमेरा उधारीवर घेतला की दीडशे रुपये रोज देणार आणि तो कॅमेरा ते घेणार, आणि इथून सुरू झालं. मग जेव्हा दादरमधील खोदादास सर्कलवर पहिलं शूट करण्यात आलं, ही चित्र तिथलीच आहेत आणि कसाबसा ट्रकवर जिथे पार्थिव ठेवलं होतं बाबासाहेबांचं तिथून ही शूटिंग सुरू झाली. आता अथक प्रयत्नानंतर हे सगळं शूट तर झालं, पण ही निगेटिव्ह रीड जेव्हा ते बॉम्बे फिल्म लॅबोरेटरीमध्ये घेऊन गेले तेव्हा ती पॉझिटिव्ह करण्यासाठी अजून तीन हजार रुपयांपर्यंतचा खर्च येणार होता. आता Namdevrav व्हटकरांकडे कुठलेच पैसे नव्हते आणि एवढे पैसे जमवायचे कुठून? जे केलंय ते अर्ध झालंय, त्याचा काहीच उपयोग होणार नाही जर अजून रक्कम जोडली गेली नाही. शेवटी त्यांनी गावाकडचं स्वतःचं घर विकून टाकलं, सावकाराकडे गहाण ठेवलं आणि झालं असं की त्यांच्या प्रयत्नातून आज ही चित्र तर आपल्याला दिसत आहेत, डिजिटली अवेलेबल आहेत, पण जे जे गोष्टी त्यांनी गहाण ठेवल्या त्या त्यांना कधीच परत मिळवून देता आल्या नाही. त्यांचा बिझनेस, त्यांचं घर, सगळं काही यामध्ये गमावलं गेलं आणि ना इलाजानं त्यांना पुन्हा गावी जावं लागलं. म्हणून कुठलाही स्वार्थ नसताना, कुठलीही पोचपावती मिळत नसताना त्यांनी हे महान कार्य केलं आणि त्याचा मोबदला म्हणून त्यांना एक आपलं आयुष्य जे चांगलं चालू होतं ते सुरळीत ठेवता आलं नाही. पण त्यांच्या या कार्यामुळे आपल्याला इतिहासाला एवढी मोठी देणगी मिळाली आहे आणि ते खरंच त्यांचे उपकार आहेत. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून अशा महान लोकांच्या गोष्टी सर्वांपर्यंत पोहोचतील. आणि अजून इतिहासातल्या कोणत्या कॅरेक्टर्स बद्दल तुम्हाला ऐकायला आवडेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. Namdevrav व्हटकरांच्या चरणी माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.